कोण होता रावण? रावणावर प्रेम करणाऱ्या आणि रावणाला हिरो म्हणणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. रावण महाबुद्धिवान, वेद, शास्त्र, पुराण, युद्ध, आयुर्वेद या सगळ्यात पारंगत होता. संगीतज्ञ होता. सर्व देवांवर त्याने विजय मिळवला. चांगली गोष्ट आहे. पण या सगळ्याचा त्याला अहंकार होता. तो धर्म पाळत नव्हता. अतिशय विद्वान असूनही अधर्मी असल्यामुळे त्याचा विनाश झाला. हजारो वर्ष जगला. पाप आणि भक्तीचा त्याने समतोल राखला. जर मला विचाराल तर रावण एक नालायक, नीच आणि कुकर्मी राजा होता. त्यांनी लंका चोरली, देवांना फसवलं. रावण चमडीखोर होता. त्यांनी हजारो बायकांना पळवून लंकेत आणलं आणि त्यांच्यावर बलात्कार केला, अत्याचार केले. या स्वतःच्या घरातल्या बायकांना सोडलं नाही, सर्व मानवजातीला गुलाम करून ठेवलं. दिसेल त्याला कापत सुटला, कारण त्याला वरदानच असा होता, देव, दानव आणि गंधर्व त्याला मारू शकत नाहीत. त्याच्याकडे एक विमान होतं, ते पण चोरलेलं. त्यातून तो बायका पळवायचा. या नालायकाकडे स्वतःचं असं काहीच नाही. काय याची लायकी? जे म्हणतात ना मी रावण आहे, त्यांना सांगायचं आहे, रावण मेला म्हणून रामराज्य आलं आणि रामराज्य आलं म्हणून तुम्ही आम्ही जिवंत आहोत. रावणाने sita चुकून पळवली नव्हती ना रावणाला सीतेची गरज होती. त्याला फक्त प्रभू रामांना त्रास द्यायचा होता. हे सगळं रामायण घडवून आणलं गेलं कारण या हरामखोराला मारायचा होता आणि तो मेला. अशा या बलात्कारी, अत्याचारी चोराचा आदर्श घेऊ नका. आपण फक्त आपापला धर्म पाळायचा, तो पण माणुसकीच्या चौकटीत राहून. रावण ही फक्त घाणेरडी वृत्ती होती, हे अंतिम सत्य आहे. आदर्श जर घ्यायचाच असेल तर श्रीरामांचा घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा घ्या, बाबासाहेबांचा घ्या. या नालायक रावणाची काय लायकी?